मुंबई गोवा रस्ता खराब आहे असं सगळेच बोलतात, पण तो नक्की कुठे खराब आहे आणि कुठे चांगला आहे हे नीट कोण सांगत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई गोवाची संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि त्याच्या जोडीला त्या खराब रस्त्यांना काही चांगले पर्यायी मार्गसुद्धा आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई गोवा रस्त्याची सुरुवात होते पनवेलजवळच्या पळस्पे फाट्यापासून. इथून पुढे अगदी वडखळ मार्केटपर्यंत जवळपास पस्तीस किलोमीटरचा हा टप्पा आता एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मधून जाताना कर्नाळा बर्ड सेंच्युरीचा हिरवागार निसर्ग दिसतो. एकूणच काय, प्रवासाच्या सुरुवातीलाच थोडासा दिलासा मिळतो. आता आपण वडखळपासून मानगावपर्यंतचा सुमारे एकसष्ट किलोमीटरचा रस्ता पाहूया. तिकडे खूप सारे डायव्हर्जन्स आहेत आणि रस्ता पण खराब आहे. सोबतच नागोठणे, कोलाड आणि अशा बाजारपेठांच्या आसपास रस्त्याची अवस्था तर आणखीनच खराब आहे. या छोट्याशा टप्प्यातच जवळपास तेरा ते चौदा मोठे पूल आहेत, पण त्यातले अजूनही दहा पूल अपूर्ण अवस्थेतच आहेत. चला आता वडखळ ते मानगाव या खराब रस्त्याला एक पर्यायी मार्ग पाहूया. पनवेलच्या पळस्पे फाट्यापासून तुम्ही ओल्ड पुणा हायवे पकडून खालापूर, पाली आणि इस्लामपूर मार्गे थेट मानगाव मार्केटमध्ये पोहोचू शकता. थोडं अंतर वाढतं, पंच्याण्णव शहाण्णव किलोमीटरच्या जागी जवळपास एकशे अकरा एकशे पंधरा किलोमीटर होतं. पण त्या बदल्यात मुंबई गोवा महामार्गावर लागणारे सततचे डायव्हर्जन, खड्डे, इनकम्प्लीट ब्रिज या सगळ्या त्रासापासून वाचता येतं. आणि वरून हा रस्ता सुंदर डोंगर दऱ्यातून जातो, त्यामुळे प्रवासालाही वेगळीच मजा येते. मानगावच्या मार्केटमध्ये पुन्हा एकदा ट्रॅफिकचा सामना करावा लागतो, कारण तिथे अजूनही जुनाच रोड वापरात आहे. कदाचित भविष्यात वडखळप्रमाणेच इथेही मार्केटच्या बाहेरून जाणारा नवा रस्ता तयार केला जाईल. पुढे मानगाव ते महाड या टप्प्यात काही ठिकाणी रस्ता खराब आहे, खास करून लोणेरे मार्केट जवळचा रस्ता, जिथे अजूनही पुलाचं काम पूर्ण झालेलं नाही.
कार्य प्रगती पथावर आहे. डायव्हर्जनचा रस्ता आहे आणि हा रस्ता मेन आहे, पण हा रस्ता बंद आहे कारण की ब्रिज बंद आहे आणि हा रस्ता चालू आहे, पण ह्या रस्त्याला खड्डे आहेत. अशी परिस्थिती आहे सध्या. त्या लेनचं कामच नाही झालंय, ही एकच लेन. ठीक आहे, मध्ये मध्ये खड्डे आहेत, प्यायचे आहेतच, पण ते ते तर पाचवीला पोहोचल्यासारखेच आहे ते बघा. मध्ये जायचं आता रात्रीचं आहे ते आलं तर आपटणार नाही का गाडी याच्यात? हा?
नेमक्या ब्रिजवर अर्धवट ठेवलाय.
हा ब्रिज एवढूसा पॅच आहे,
दोन्ही दोन्ही बाजूने सिमेंट आहे, मध्ये तेवढा दहा दहा फुटाचा खड्डा ठेवला.
काय गरज आहे? एक तर खड्ड्यातून येऊन कंटाळलेले असतात, फास्ट येतात, मग मध्येच कुठेतरी झाला टायर पंक्चर.
हा, मग फास्ट येणार कोणतरी.
पण एकदा का आपण महाड पार केलं की पुढचा रस्ता अगदी पोलादपूर ते कशेडी घाटापर्यंत हा संपूर्ण रस्ता एकदम चांगल्या स्थितीत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कशेडी घाटातले बोगदे आता पूर्णपणे सुरू झालेत. कशेडी घाट पार केल्यावर पुढे लागतो भोस्ते घाट. सध्या हा घाट एकदम उत्तम स्थितीत आहे, त्यामुळे इथे प्रवास एकदम स्मूथ होतो. पण त्याच्या पुढे असणाऱ्या परशुराम घाटात मात्र अजूनही काही ठिकाणी काम सुरू आहे. गडद धुकं, वळणावळणाचा रस्ता आणि मध्येच लागणारे हे डायव्हर्जन्स प्रवास थोडा संथ करतात. परशुराम घाट उतरल्यावर आपण पोचतो चिपळूण मार्केटमध्ये. आता या मार्केटमध्ये बहादूर शेख नाक्याच्या आधीपासून सुरू झालेला हा मोठा पूल अजूनही पूर्ण झालेला नाही. त्या पुलाचे कुठे फक्त पिलर्स तयार आहेत, कुठे स्लॅब टाकले गेलेत, तर कुठे अजून खोदकामच सुरू आहे. या कामामुळे बाजूला शिल्लक राहिलेला मार्ग खूपच अरुंद आहे. तो मार्ग इतका छोटा आहे की जेमतेम दोनच गाड्या एकमेकांना क्रॉस होतील आणि म्हणूनच इथे आपल्याला हमखास ट्रॅफिक लागतंच. चिपळूण पार केल्यावर पुढे कामथे, सावर्डे, असुर्डे आणि राजवाडीपर्यंतचा सत्तेचाळीस किलोमीटर अंतराचा रस्ता अगदी आरामदायक आहे. डोंगरदऱ्यामधून जाणारा हा रस्ता प्रवासाला एक वेगळी मजा देतो आणि आपण सहजपणे संगमेश्वरपर्यंत पोहोचतो. शास्त्री पूल यायच्या अगोदरच जरासे खड्डे खड्डे इकडे सुरू झालेले आहेत, बारके बारके.
रस्ता केवढा खाली होता, आता केवढा वरती करतात, हा ब्रिज करतात डायरेक्ट. हा तो संगमेश्वरचा टर्न आहे मागचा. संगमेश्वर डेपोच्या बाहेर आल्यानंतर जो ब्रिज लागतो त्या ब्रिजचं काहीतरी काम चालू आहे, नक्की त्याच्यामुळे ही ट्रॅफिक आहे. हा बघा इथे एस टी डेपो हा इथे, आणि हा ब्रिज आहे.
दोन चार.
हा बघा इथून तुम्ही साखरपाला जाता, हे इथे वरती बघा, वरती दोन्ही ब्रिज झालेत आणि हा जुना पूल आहे. हे आता इथे वरती झाले तर दिसत आहेत मला, इथे ब्रिज इकडचा झालेला दिसतोय अर्धा स्लॅब, इकडचा नाही स्लॅब बिप काय तो बघा, ते काहीच नाही. आणि यायची जायची एकच लेन आहे, त्याच्यामुळे गर्दी जास्त झाली. संगमेश्वरपासून लांजा मार्केटपर्यंत जवळपास एक्कावन्न किलोमीटरचा हा रस्ता अजूनही अतिशय खराब अवस्थेत आहे. खास करून निवळी, हातखंबा, पाली आणि लांजा या सगळ्याच मार्केट भागांमध्ये अनेक बायपास, डायव्हर्जन्स आणि उखडलेले रस्ते अजूनही अपूर्ण अवस्थेत आहेत. पण मित्रांनो, जसा वडखळ ते मानगाव या रस्त्याला पर्यायी मार्ग आहे, तसंच या संगमेश्वर ते लांजा या खराब रस्त्याला सुद्धा एक पर्यायी मार्ग आहे, तो आता आपण बघूया. संगमेश्वर एस टी डेपोच्या बाजूने एक रस्ता थेट देवरुख मार्केटकडे जातो. हा रस्ता पुढे साखरपा, दाभोळ आणि विलवडे करत थेट वाटूळ फाट्याला नेऊन सोडतो. या रस्त्याने तुम्ही गेलात तर अंतर थोडे वाढतं, जवळपास दहा ते वीस किलोमीटर. पण या बदल्यात तुम्ही वाचता सततच्या खड्ड्यांपासून, डायव्हर्जनपासून आणि बाजारांमधल्या वाहतूक कोंडीपासून. वाटूळ फाट्यापासून गोव्याच्या दिशेने सुरू होतो अखेरचा टप्पा. एकूण एकशे एकतीस किलोमीटरच्या ह्या प्रवासात तळळे, नांदगाव, कणकवली, ओरस आणि कुडाळ अशी अनेक बाजारपेठा लागतात. पण या सगळ्याच बाजारपेठांमधल्या पुलांचं काम पूर्ण झालंय, म्हणून इथे ना खड्डे, ना डायव्हर्जन, ना वाहतुकीची कोंडी. तुम्ही अगदी बिंदास गोव्यापर्यंत प्रवास करू शकता. आणि या शेवटच्या सुंदर मोकळ्या रस्त्यासोबत हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आणि आता गणपतीला जाताना ह्या रस्त्याने एकदा जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला हे पर्यायी रस्तेसुद्धा आवडतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि हो, तुमचं मत मुंबई गोवा रस्त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा.